नादिरशाने 1739 साली दिल्ली लुटली. त्या लुटीत त्याने 1 लाख लोकांची कत्तल केली. सुरतेच्या लुटीत शिवरायांनी 1 कोटी रुपयाची लूट मिळवली. कॉस्मे डी गार्डा नावाचा एक तत्कालीन पोर्तुगीज लेखक म्हणतो, शिवाजीची सक्त आज्ञा होती की समोरून विरोध झाल्याशिवाय कुणाचीही हत्या करायची नाही. कुणीही विरोध केला नाही, त्यामुळे हत्या कुणाचीही झाली नाही. कॉस्मे दी गार्दाच्या वाक्यात जरी अतिशयोक्ती असली तरी प्रत्यक्षात हाताच्या बोटावर मोजता येतील इतक्याच लोकांची 2 लाख लोकसंख्येच्या सुरत शहरात प्रत्यक्ष हत्या झाली. कुठल्याही स्त्रीच्या अब्रूला मराठ्यांनी हात घातला नाही की कुठल्याही धार्मिक स्थळाला केसाचाही धक्का लावला नाही. कुठल्याही राजाने किंवा बादशाने केलेल्या लुटीत आणि महाराजांनी केलेल्या सुरतेच्या लुटीत प्रत्यक्ष जमीन आसमानाचा फरक आहे. फ्रान्सिस व्हॅलेंटाईन नावाचा तत्कालीन ब्रिटिश अधिकारी तर लिहितो की कमी महत्वाच्या अशा असलेल्या कित्येक वस्तू महाराजांनी सुरतेतल्याच गरिबांना वाटून टाकल्या. कित्येक गरिबांनी सुरतेतल्या लुटीत खूप काही कमावलं. हे वाचल्यानंतर प्रश्न असा पडतो की महाराजांनी मग सुरतेची लूट केलीच तरी का? आणि दुसरा म्हणजे सुरतच का, इतर कोणतं शहर का नाही? या दोन्ही प्रश्नांची उत्तरे आपण शोधूया आजच्या या व्हिडिओमध्ये. बादशाह शहाजहान आजारी पडल्यानंतर बादशाही मिळवण्याकरता दक्कनचा सुभेदार असलेला औरंगजेब आग्र्याकडे निघून गेला. तिथून त्याने आपल्या दक्षिणेतील नासिर खान नावाच्या सरदारास एक पत्र लिहिले. त्यात तो म्हणतो, तुम्ही मराठ्यांचा पराभव करून मोगली मुलकातून त्यांना घालवून द्या आणि शिवाजीचा मुलूक चोहीकडून बेचिराख करून ओस करा. पुणे आणि चाकण हे शिवाजीचे परगणे पूर्णपणे उद्ध्वस्त झाले पाहिजेत. लोकांना ठार मारण्यात आणि त्यांना गुलाम करण्यात कसूर करू नका. या पत्रामधून औरंगजेबाचे महाराष्ट्राबद्दलचे धोरण स्पष्ट होते. यावेळी छत्रपती shivaji Maharaj हे आदिलशहाबरोबर लढण्यामध्ये गुंतलेले असल्यामुळे त्यांनी मोगलांशी सलोख्याचे संबंध ठेवले होते. त्यामुळे मोगलांचे दक्षिणेकडील सरदार औरंगजेबाच्या आदेशाप्रमाणे महाराष्ट्राची लूट करत असताना देखील महाराजांनी मोगलांशी प्रत्यक्ष युद्ध पुकारले नव्हते. ते योग्य संधीची वाट पाहत होते. औरंगजेबाचा मामा असलेला शाहिस्ते खान हा 1660 पासून 63 पर्यंत 3 वर्षे पुण्यात ठाण मांडून बसलेला. औरंगजेबाच्या आज्ञेप्रमाणे त्याने पुणे आणि चाकणचा परगणा अक्षरशः उद्ध्वस्त करून टाकला. स्वराज्यातल्या बाकीच्या प्रदेशातली प्रशासकीय व्यवस्था आणि गावगाडा देखील या मोगलांनी बंद पाडला होता. महाराजांनी शाहिस्ते खानाची बोटे तोडून बलाढ्य अशा मुघल साम्राज्याशी लढाईची आपली तयारी झाल्याचा इशाराच औरंगजेबाला दिला होता. पण तो इशारा राजकीय स्वरूपाचा होता, त्याच्यामुळे लगेच काही फरक पडेल असे सांगता येत नव्हते. शाहिस्ते खान गेला तरी त्याच्या जागी आलेला नवा मोगल सुभेदार शहजादा मुअज्जम औरंगजेबाचे धोरण चालूच ठेवणार होता. सुरतेच्या लुटीचा निर्णय घेण्यामागे आणखी एक महत्वाचे कारण म्हणजे उद्या जर बादशाह स्वतःच दक्षिणेवर चालून आला तर त्याच्या विरुद्ध लढण्यासाठी स्वराज्य आर्थिक दृष्टीने मजबूत असणं गरजेचं होतं. स्वराज्यात आणि प्रशासनात आर्थिक सुबत्ता असणं गरजेचं होतं.
जेणेकरून औरंगजेबासारख्या बादशाच्या बलाढ्य साम्राज्याच्या आर्थिक सत्तेसमोर ताकदीनं उभं राहणं ही अत्यंत गरजेची गोष्ट होती. या अगोदर महाराजांनी मोगलांच्या राज्यातील जुन्नरसारखे शहर लुटले होतेच, पण आता असा हात मारणे गरजेचे होते ज्यामुळे स्वराज्याची सगळ्या आर्थिक संकटातून मुक्तता होईल आणि छोटी छोटी अनेक नगरे लुटण्यापेक्षा एक असं शहर लुटावं जेणेकरून त्या लुटीतून मोगलांनी आतापर्यंत केलेल्या महाराष्ट्राच्या लुटीची भरपाई करता यावी. अशा वेळी मग शिवरायांची नजर पडली ती मुघलांच्या राज्यातील एका प्रचंड संपन्न शहरावर, ते म्हणजे गुजरातमधील सुरत. स्वराज्याचे गुप्तहेर बहिर्जी नायकांनी महाराजांना सांगितलं की सुरत मारिल्याने अगणित द्रव्य सापडेल. महाराजांनी सुरतेच्या लुटीचा आपला निर्णय घेतला होताच, पण मग पुढचा प्रश्न असा की महाराजांनी सुरतच का निवडली? तर प्राचीन काळापासून सुरत हे भारतातलं एक अत्यंत महत्त्वाचं व्यापारी बंदर होतं. इसवी सन 300 पूर्वपासून सागरी व्यापारासाठी सुरत हे महत्त्वाचं केंद्र होतं. मुघल भारतात येण्याच्या अगोदर 1514 साली एक पोर्तुगीज प्रवासी बार्बोसा म्हणतो की सर्व प्रकारच्या मालाच्या व्यापारासाठीचे सुरत हे एक भारतातील महत्त्वाचे केंद्र आहे. युरोपियन, तुर्की, ज्यू, अरबी, पर्शियन, आर्मेनियन लोकांची सुरतेमध्ये गर्दी होती. 1573 साली अकबराने सुरत जिंकून ते मोगलांच्या राज्यात सामील केले. 1660च्या सुमारास सुरतेची लोकसंख्या 2 लाख होती, तर शेकडो कोटींचा व्यापार सुरतेतून होत होता. मोगल साम्राज्याला सुरतमधून फक्त जकातीमधून मिळणारे उत्पन्नच 12 लाख रुपये इतके होते. सुरतेच्या या व्यापारी महत्त्वामुळे 1612ला इंग्रजांनी भारतातील आपली पहिली वखार सुरतमध्ये सुरू केली. त्याचबरोबर डचांनी देखील सुरतेमध्ये वखार स्थापन केली. सुरत लुटणारे मराठे काही पहिलेच सत्ताधीश नव्हते, तर पोर्तुगीजांनी 1529, 30, 31 आणि 1546 साली सुरत लुटली होती. महाराजांना सुरतेची खडानखडा माहिती बहिर्जी नाईक यांच्याकडून मिळाली होती. बहिर्जी बोरा, हाजी कासिम, हाजी जाहीर बेग, मुल्ला अब्दुल जाफर अशा सुरतेतल्या मोठ्या व्यापाऱ्यांची देखील माहिती महाराजांच्याकडे होती. सुरत लुटण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे मुघलांच्या राज्यातले इतर महत्त्वाची शहरं जसं की दिल्ली, आग्रा, ढाका, लाहोर, हैदराबाद, बुऱ्हाणपूर ही तुलनेनं स्वराज्यापासून जास्त अंतरावर होती. त्याचवेळी सुरत ही स्वराज्यापासून फक्त 300 मैलांवर होती. या अशा अनेक गोष्टींचा विचार करून महाराजांनी 6 जानेवारी 1664ला सुरतेवर छापा घातला. पुढच्या 4 दिवसात सुरतेची म्हणजे सुरतेतल्या बड्या व्यापारी वर्गांची, धनिकांची लूट करून ते माघारी वळले. महाराजांची सुरत लूट म्हणजे फक्त साधी लूट नव्हती, तर त्यांनी एक प्रकारे औरंगजेबाला खुलं आव्हान दिलं होतं की तुमचं कितीही मोठं राज्य असू दे, कितीही मोठी सेना असू दे, मराठे आता तुम्हाला टक्कर द्यायला सज्ज आहेत. सुरतेतल्या इंग्रज वखारीचा प्रमुख जॉर्ज ऑक्झेंडन आपल्या 19 मार्च 1664च्या पत्रात म्हणतो की सुरतेतल्या बऱ्याच भागाची राख रांगोळी झालेली आहे, पण संपत्ती मिळवणे हा शिवाजीचा उद्देश नसून त्याला औरंगजेबाचा सूड उगवायचा होता. सुरत सोडताना shivaji Maharaj काय म्हणाले हे सांगताना इव्हर्सन नावाचा एक इंग्रज अधिकारी म्हणतो, महाराज म्हणाले, औरंगजेबाची दाढी ओढण्याची अनेक दिवसाची माझी इच्छा होती, आज ती पूर्ण झाली. त्यामुळे असं म्हणता येईल की महाराजांनी सुरतेची मोहीम फक्त आर्थिक कारणांसाठी काढली नाही, तर मुघलांना शिंगावर घेण्याची सुरुवात म्हणून देखील महाराजांनी सुरतेवर स्वारी केली. औरंगजेबानं नासिर खानाला लिहिलेल्या पत्रात महाराष्ट्राच्या लुटीसंबंधीचं जे धोरण ठरवलं होतं, महाराजांनी एक प्रकारे औरंगजेबाच्या याच धोरणाची अंमलबजावणी औरंगजेबाच्याच राज्यात करून दाखवली आणि त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. या सर्व कारणांशिवाय तुमच्या वाचनात आलेली किंवा तुम्हाला माहिती असलेली अशी कोणती कारणं महाराजांच्या सुरतेच्या लुटीमागे असतील ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. महाराजांनी सुरतच का निवडली याचेही उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना पाठवून त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचवा. पुन्हा भेटूया पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.